ते द्यायचं मॅडम इथं तोच.
हिअरिंग घेऊ द्या.
बालरक्षकाची भूमिका.
आमच्या गटाचं नाव आहे सावित्रीबाई फुले गट. आमच्याकडे विषय दिलेला आहे, मुलं शाळाबाह्य होण्याची काय कारणे आहेत. त्याच्यामध्ये बरीचशी कारणे आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाचं कारण म्हणजे पालकांची आर्थिक परिस्थिती. बऱ्याच पालकांची परिस्थिती अशी असते की ते मुलांना शाळेमध्ये पाठवतात, पण त्यांचं जे काय आर्थिक बाबतीत खर्च आहे तो पुरवू शकत नाही. तसंच आई वडिलांमधील कलह, भांडण हे सुद्धा एक कारण आहे. बरेच पालक हे व्यसनाधीन आहेत, जसं की बिडी सिगारेट, दारू पिणे हे मुलांपुढं करतात आणि त्याच्या त्याचा मुलांवर दुष्परिणाम होतो आणि मुलांनाही असं वाटतं की आपले वडील हे असं करतायत, मग आपण पण मोठं जाऊन असंच करूया, असा त्यांच्यामध्ये कुठेतरी भावना किंवा न्यूनगंड निर्माण होतो. तसंच बरेच पा बरेचसे पालक हे एकल पालक आहेत, त्यामुळे मुलं शिक्षणापासून वंचित राहतात. तसंच काही पालक हे पालक नसून विस्तारित कुटुंबाकडे त्यांचं पालकत्व आहे. बऱ्याचशा पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये विसंवाद आहे, अशी अनेक कारणे आहेत. तसंच पालकांचं स्थलांतर एक त्यामधलं महत्त्वाचं कारण आहे. जसं की पालक हे ऊस तोडीसाठी कारखान्याकडे जातात, त्यावेळेला त्यांची मुले त्यांच्यासोबत जात असतात. वीट भट्टी झालं, पुन्हा ज्या खाणी असतात, कोळशाची खाण किंवा खोदकामाची खाण, पालक जर त्या पालक जर कामाला गेले असतील त्यांच्यासोबत त्यांची मुलेही जातात, त्यामुळं मुलंही शाळाबाह्य होतात. तसेच मुली जर असतील त्या कुटुंबामध्ये तर त्यांच्याकडे विशेषतः लहान भावंडांना सांभाळण्याची जबाबदारी असते, घरगुती काम करण्याची जबाबदारी असते. शाळा आणि घर यामधील जर अंतर जास्त असेल तर मुलं हे शाळेमध्ये जाण्या येण्यासाठी, पायी जाण्यासाठी कंटाळा करतात, म्हणून सुद्धा मुलं शाळाबाह्य होतात. परत शाळेत आल्याच्या नंतर मुलींना सुरक्षितता वाटत नाही. शारीरिक शोषण, बालविवाह, भावनिक शोषण इत्यादी त्यांच्या बाल सुरक्षाविषयक समस्या आहेत. तसंच दिव्यांग बालके जर शाळेत आले तर इतर इतर बालके त्यांना वेगळ्या दृष्टीने पाहतात, चिडवतात, त्यामुळे दिव्यांग बालके सुद्धा ही शाळेत येत नाहीत आणि ती सुद्धा शाळाबाह्य राहतात. तसेच बालविवाह आपल्याकडे आता याचं प्रमाण जरी कमी झालेलं असेल तरी बऱ्याच ठिकाणी खेड्यांमध्ये आता सुद्धा बालविवाह हे होत असतात. बालविवाह झाल्यामुळं ती मुलगी किंवा मुलगा शाळेत येऊ शकत नाही. आणि बालकामगारांचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, जरी कमी होत असेल तरी पण बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहतो की मुलं ही हॉटेलमध्ये परत सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करताना आपल्याला दिसून येतात. तसेच शाळेतलं वातावरण त्या मुलांना नवीन वाटतं, ते समरस होत नाही, तिथं त्यांना करमत नाही, ह्यामुळे सुद्धा बरेचसे मुलं ही शाळाबाह्य होतात. तर त्यानंतर पालकांचे शिक्षणविषयक अनास्था आहे. पालकांना असं वाटतं की अ माझा मुलगा किंवा मुलगी का शिकून काय मोठा साहेब होणार आहे का किंवा नोकरी लागणार आहे का, असं त्या पालकांचे विचार असतात. त्यामुळे सुद्धा ते आपल्या मुलांना शाळेपासून म्हणजे जाऊ नको असं म्हणून एका सांगत असतात. तसेच पालकांच्या अवास्तव अपेक्षा आहेत. आजकाल आपण सगळेजण जागरूक झालेलो आहोत आणि आपल्याला पालकांनी आपण आपल्या पाल्यांना म्हणतो हेच झालं पाहिजे, आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या त्यांच्यावर लादतो, हे सुद्धा एक शाळाबाह्य होण्याचं महत्त्वाचं कारण आहे. तसेच भाषिक समस्या पण आहे. जसं की आपण तांड्यावर, वस्तीवर जर काम केलं तर आपल्याला भाषेच्या अनेक समस्या येतात. मुलांची बोलीभाषा वेगळी असती, आपली भाषाही वेगळी असते, त्यामुळं मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये संवाद होण्याला अडथळा येतो आणि हे सुद्धा एक खूप मोठ्या प्रमाणावर मुलं शाळाबाह्य होण्याचं कारण आहे. अशा प्रकारे मुलं शाळाबाह्य होण्याची कारणे आम्ही आमच्या गटांनी सादर केलेली आहे. धन्यवाद.
शाळाबाह्य मुलांच्या ठिकाणी जाऊन त्यांना शाळेमध्ये प्रवेश करणे, जी मुले शाळाबाह्य होण्याची शक्यता आहे त्यांचा शोध घेऊन त्यांची सविस्तर माहिती विविध यंत्रणांच्या व ग्रामस्थांच्या मदतीने मिळवणे. म्हणजे जे शाळेमध्ये मुलं येत नाहीत ते आपल्या ज्या काही गावामध्ये गाव पातळीवर काही संस्था असतात, आपली शालेय समित्या समिती असते आणि दुसऱ्या काही समित्या असतात, त्यांच्यामार्फत आपण जर त्यांना शाळेमध्ये त्या समित्यामार्फत जर आपण शाळेत आणलं तर आपण त्यांना शाळेमध्ये आणू शकतो. त्यानंतर दुसरं आहे सरळ प्रणालीतील ड्रॉप बॉक्समधील मुले शोधून त्यांना शाळेत परत दाखल करण्याच्या दृष्टीने शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्याशी किंवा समस्येनुसार पालकांशी चर्चा करणे व त्यावर उपाययोजना तयार करणे. म्हणजे पाल मुलांच्या ज्या काही समस्या असतात त्यांच्यावर जर आपण उपाय शोधला तर आपण ती मुलं नक्कीच आपल्या शाळेमध्ये येतील आणि शाळेमध्ये टिकतील. त्यासाठी आपण पालकांशी चर्चा केली पाहिजे आणि आपल्या ज्या काही त्यांच्या जे समुपदेशन आहे पालकांचं ते जर केलं तर आपल्याला ती मुले नक्कीच मिळतील. त्याच्यानंतर तिसरी समस्या आहे बालकांच्या समस्या जाणून घेणे. म्हणजे ज्या मुलांच्या जी काही समस्या असतात त्या आपण जाणून घेतल्या पाहिजे. म्हणजे त्यांना काय अडचण आहे, ती काय येत नाही शाळेमध्ये, त्यांच्या मुळापर्यंत जाऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणे. तसेच विविध शासकीय योजनांची माहिती स्वतः घेऊन त्यांचा लाभ बालकांना मिळवून देणे. म्हणजे जे जे काही शासकीय योजना असतात आपल्या शाळेमध्ये, मोफत ड्रेस असेल, सॉक्स बूट असेल किंवा खिचडी असेल, अशा प्रकारचं जर आपण त्यांना या याची माहिती दिली योजनांची, त्या अगोदर आपण त्या योजनांची माहिती घ्यायची आणि ती माहिती आपण जर त्या मुलांना दिली तर आपण ते मुलं त्या योजनाचा फायदा घेऊन शाळेमध्ये येतील. त्यानंतर चौथी समस्या आहे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या कायद्यानुसार आर टी दोन हजार नऊ कलम तीन नुसार दिव्यांग बालकांना कलम चार नुसार वयानुरूप दाखल बालकांना कलम नऊ नुसार स्थलांतरित मुलांना कलम चौदा नुसार अशी बालके ज्यांच्याकडे काही कागदपत्रे नाहीत अशा बालकांना शाळेत प्रवेशित कर कसे करता येईल याबाबत मुख्याध्यापक, शिक्षक यांच्याशी शाळा व्यवस्थापन समितीची समितीशी चर्चा करून नियोजन करणे. म्हणजे जे आपली काही आर टी ची कलम आहे त्या कलमानुसार आपण जर ते शाळाबाह्य जी मुलं आहेत किंवा शाळेत येत नाही त्या मुलांना जर आपण मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांच्याशी जर आपण चर्चा करून आणि व्यवस्थापन समितीशी चर्चा करून जर आपण अशा प्रकारचं नियोजन केलं तर ती मुलं शाळेत येण्यास आपल्याला मदत होईल. पाचवी समस्या आहे बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा आर टी दोन हजार नऊ कलम पंधरा नुसार विद्यार्थ्यांनी अंतिम दिनांकापर्यंत प्रवेश प्रक्रिया चालू ठेवण्यासाठी मुख्याध्यापक व शिक्षकासोबत चर्चा व नियोजन करणे. आता आम्हाला कल्याणकर सरनं सांगितलं, मग आपण कधीही विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश देऊ शकतो, म्हणजे शेवटच्या मार्च महिन्यात पण. तर जर आपण त्या कलम आर टी दोन हजार नऊ नुसार जर आपण अशा प्रकारची जर प्रक्रिया आपल्या गावामध्ये राबवली आणि मुख्याध्यापक आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या मार्फत जर आपण त्यांना शाळेमध्ये आपण कधीही प्रवेश देऊ शकतो हे त्यांना सांगितलं पाहिजे, तरच बालकं आपल्या शाळेमध्ये येतील आणि शिकतील. अशा प्रकारे आमच्या या गटाचं हे सादरीकरण या ठिकाणी सं संपन्न करण्यात आलं.
तर आज आम्ही घेतलेला पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान आवश्यकता व स्वरूप या विषयावर आहे. तर आवश्यकता, पायाभूत साक्षरता विकसित करण्यासाठी खालील घटकांचा समावेश होतो. एक, मौखिक भाषा भाषा विकास. वाचन आणि लेखन कौशल्यासाठी मौखिक भाषा विकास खूप महत्त्वाचा आहे. वि विसंकेतीकरण, ध्वनी चिन्हाचा विशिष्ट ध्वनीत व्यक्त करणे म्हणजे विसंकेतीकरण. समजपूर्वक वाचन, अचूक प्रभावी वाचन मुलांची मजकुराबद्दलची समज वाढवते. लेखन, मुलांच्या भाषा विकासात वाचन, लेखन आणि बोलणे ही कृती एकमेकांना पूरक ठरते, म्हणून लेखनामध्ये सुधारणा करणे गरजेचे आहे. पायाभूत संख्याज्ञान, संख्यापूर्व संबोध, संख्या, त्यावरील क्रिया, आकार संबोध, त्यांचे आकलन, गणितीय संप्रेषण, संवाद, माहितीचे व्यवस्थापन, आकृतिबंध, मापन. माया पायाभूत संख्याज्ञान विकसित होण्यासाठी वरील सर्व घटकाचे संकल्पना स्पष्ट होणे आवश्यक आहे.